चोराडकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला बाजी मारले. कुणी बाजी मारले? सुंदर अशी दोघात लढत झाली. हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र. पाड्याल होता चित्र्या, आड्याल होता पाखऱ्या. दोघात लढत झाली. कुणी निकाल घेतला एक नंबरचा? जवळ्या बकराचा मालक कोण ठरला? कोण झाला बकऱ्याचा मानकरी? पड्याल चित्र्या आणि आड्याल पाखरी आणि रायफल. पड्याल चित्रे आणि दहेगावचा पाखऱ्या आणि आड्याल शेवाळ्याबांचा पाखरे आणि रायफल.